नमस्कार, मराठी गोडवामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघणार आहोत अगदी 2 मिनिटात होणारी इडली फ्रायची रेसिपी. ही रेसिपी बनवायला खूप सोपी आहे आणि सर्वांना खूप आवडेल. चला तर बघूया. इडली फ्राय बनवण्यासाठी इथे इडली घेतली आहे. तर मी इडली बनवली ती आणि त्यातील इतकी इडली बाकी आहे, तर म्हटलं इडली फ्राय करून बघूया. इडली करताना इडलीला इडली पात्रात न लावता डायरेक्टली ताटामध्ये लावलं होतं, त्यामुळे अशा प्रकारे ही वड्यांमध्ये तुम्हाला दिसत आहे. इडलीचे तुकडे करून घेऊया. इडलीला जास्त मोठं नाही ठेवत आहे मी, तर अशा छोट्या तुकड्यामध्ये यांना कट करत आहे. छोट्या तुकड्यामध्ये कट केल्यामुळे मसाला खूप इझिली सर्व तुकड्यांना लागेल. तर अशा प्रकारे सर्व इडलीला कट करून घेतलं आहे. इडली फ्रायसाठी 1 टोमॅटो, 2 कांदा, तसेच थोडीशी कोथिंबीर, 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहे. थोडासा वाटाणा घेतला आहे, थोडंसं लसण घेतलं आहे, मोहरी, जिरा, लाल मिरची पावडर, हळद पावडर, घरचा काळा मसाला, मीठ, किचन किंग मसाला व तेल. आता एका कढईमध्ये 2 ते 2.5 चमचे तेल गरम होण्यासाठी ठेवलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये टाकूया पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं. हे चांगले तडतडले की लगेच टाकणार आहोत बारीक चिरलेला कांदा. कांद्याला परतून घेऊया. तर कांद्याला 2 ते 3 मिनटं चांगलं परतून घेऊया. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे व याला सारखं मिक्स करत परतून घ्यायचं आहे. कांद्याला जास्त परतायचंही नाही आहे, हा थोडासा सॉफ्ट होईल तोपर्यंतच याला परतून घ्यायचं आहे. आता 3 मिनिटांनंतर यामध्ये टाकत आहे बारीक चिरलेली हिरवी मिरची. मिक्स करून घेऊया. त्यानंतर लगेच टाकला आहे बारीक चिरलेलं लसण. याला मिक्स केलं आहे व थोडंसं परतून घेतलं आहे अर्धा मिनटं. त्यानंतर वाटाणा टाकला आहे, याला मिक्स करूया व अजून 1-2 मिनटं चांगलं परतून घेऊया. वाटाण्याला 2 ते 3 मिनटं चांगलं परतून घेतलं आहे आणि हा सॉफ्ट झाला आहे. त्यानंतर आपण लगेच यामध्ये टाकणार आहोत बारीक चिरलेला टोमॅटो. मिक्स करून घेऊया व 1 मिनटं परतून घेऊया. आता याच्यावर एक झाकण ठेवूया 1 ते 1.5 मिनटासाठी, जास्त वेळ नाही ठेवायचं आहे. आता मी झाकण काढून घेत आहे, एखादा मिनटं झाला असेल. एकदा मिक्स करून घेऊया. सर्व वस्तू चांगल्या परतल्या गेल्या आहे व सॉफ्ट झाल्या आहे. आता यामध्ये मसाले टाकूया. पाव चमचा लाल मिरची पावडर टाकली आहे, पाव चमचा हळद पावडर टाकली आहे, घरचा काळा मसाला अगदी थोडासा टाकला आहे. मीठ चवीनुसार टाकूया. तर इथे अर्धा चमचा मीठ टाकला आहे, 1 चमचा किचन किंग मसाला टाकला आहे. एकदा मिक्स करून घेऊया. किचन किंग मसालाऐवजी तुम्ही इथे सांबर मसालाही टाकू शकता. आता याला 2 मिनटं चांगलं परतून घेतलं आहे, मसाले चांगले परतले गेले आहे. आता यामध्ये टाकूया इडलीचे तुकडे, याला चांगलं मिक्स करून घेऊया. आता इडलीच्या तुकड्यांना मसाला सगळीकडे लागला पाहिजे, तर याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे व याला 3 ते 4 मिनटं असंच चांगलं परतून घेणार आहोत, ज्यामुळे खूप मस्त चव येते.
तर याला सारखं एकसारखं मिक्स करायचं आहे. तुम्हाला जर इडली खूप मोकी किंवा कोरडी वाटत असेल तर तुम्ही इथे पाण्याचा शिपकाही देऊ शकता. तर आता इथे याला चांगलं परतून घेतलं आहे 3 ते 4 मिनटं. खूप मस्त दिसत आहे हे व सुगंध मस्त येत आहे. तर आता यामध्ये टाकणार आहोत बारीक चिरलेली कोथिंबीर. एकदा मिक्स करून घेऊया. तयार आहे इडली फ्राय. खूप मस्त चव आली आहे व खूप छान दिसत आहे. एका सर्विंग प्लेटमध्ये सर्व करूया. जेव्हा आपण इडली करतो व इडली उरली जाते तेव्हा तुम्ही इडली फ्राय बनवू शकता. खूप मस्त चव आहे याला, तुम्हीही नक्की ट्राय करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि प्लीज मराठी गोडवा चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.